नमस्कार, स्पाइस बॉक्समध्ये स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीयन स्पेशल डिश पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे चिकन मालवणी सुका. तर यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हे आहे चिकन, जे मी आधीच आलं लसूण पेस्ट लावून मॅरिनेट केलं होतं आणि हळद लावून शिजवून घेतलंय. त्यामुळे हे हे चिकन आधी शिजवून घेतलंय. चिरलेला कांदा, लाल मसाला, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर सजावटीसाठी हळद पावडर, मीठ. हा मालवणी मसाला आहे. हा तुम्हाला बाजारात कुठेही सहज मिळू शकतो. हे सुकं किसलेलं खोबरं आहे, चिरलेला उभा कांदा, हे अख्खे गरम मसाले आहेत. ही आहे काळी मिरी, लवंग, दालचिनी आहे ही, आणि हे आहे जायफळ, थोडंसं तेल, पाणी आणि लिंबाचा रस. तर यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. तर सुरुवात करूया. कढईत अगदी थोडंसं तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालं की त्यात कांदा घालून छान परतून घ्यायचा आहे आणि म्हणून तेल खूप कमी घालायचं आहे कांदा परतून घेण्यासाठी. पहा, कांदा किती छान भाजला गेलेला आहे, जसा आपल्याला हवा होता, आणि म्हणून आपण यात तेल कमी घातलं होतं. आता मी यात अख्खे मसाले घालून घेणार आहे, म्हणजे पाच सहा काळी मिरी, दोन लवंग, दालचिनीचे तुकडे. मसाल्याचा सुगंध दरवळायला लागलाय. त्यात मी सुकं खोबरं घालणार आहे, तेही मी सुकं भाजून घेते. त्यात जायफळ किसून घालायची आपल्याला, अगदी थोडंसं चिमूटभरच घालायची आहे. खोबरंसुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत नीट भाजून घ्यायचंय. ओला नारळापेक्षा सुकं खोबरं अधिक छान लागतं अशा प्रकारच्या करीजमध्ये. आता ठीक आहे, मी गॅस बंद करते. मसाला छान थंड झाल्यावर याला आपण बारीक वाटून घेणार आहोत. मसाला थंड करत ठेवते. मसाला वाटून घेण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालूया, त्यामुळे ते लवकर थंडसुद्धा होईल. थंड होईपर्यंत आपण पुढे काय करायचं ते पाहूया. कढईत थोडं तेल घ्यायचंय, दोन ते तीन टेबलस्पून. तेल गरम होईपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया, जो आपण आधी बनवलेला होता कांद्याचा आणि खोबऱ्याचं. आता थोडंसं पाणी घालूया आणि मसाला बारीक वाटून घेऊया. ठीक आहे, आता मसालासुद्धा तयार झालाय आणि इथे तेलही गरम झालेलं आहे. त्यात मी चिरलेला कांदा घालते. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यात मी थोडंसं मीठ घालते, म्हणजे कांदा लवकर शिजेल आणि छान गुलाबी रंगसुद्धा येईल. आपला मसालासुद्धा तयार आहे. कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, छान परतला गेलेला आहे. यामुळे आपल्या मालवणी मसाल्याला एक छान चव येणार आहे. आता मी यात घालणार आहे आलं लसूण पेस्ट एक चमचा, थोडीशी हळद पावडर, लाल तिखट. हा रेडीमेड मालवणी मसाला आहे.
आणि हे आहे बॉईल केलेलं चिकन. आणि हे चिकन आधीच मी शिजवून घेतलं असल्यामुळे जास्त शिजवायची गरज नाहीये. फक्त चिकनमध्ये मसाला छान लागला गेला पाहिजे, छान मुरला गेला पाहिजे. अशा प्रकारे सगळ्या बाजूने मसाला चिकनला लागला पाहिजे. थोडंसं पाणी घालणार आहोत जेणेकरून मसाला जळणार नाही. मीठ तुमच्या चवीप्रमाणे, लिंबाचा रस एक चमचा आणि थोडा वेळ म्हणजे दोन तीन मिनिटं झाकण ठेवून शिजू देऊया, म्हणजे मसाला छान मुरेल. सर्व मसाला चिकनला व्यवस्थित लागून शिजलेला आहे. आता आपण वाटून घेतलेला मसाला घालूया आणि छान परतून घेऊया. मग यावर झाकण ठेवून छान तेल सुटेपर्यंत मंद आचेवर शिजू देऊया. चिकन छान शिजलेलं आहे, तेल सुद्धा आजूबाजूने सुटलंय, तुम्ही पाहू शकता. हे सुकं चिकन तयार झालेलं आहे आणि तुम्ही याला भात, चपाती किंवा भाकरी बरोबरही खाऊ शकता. तर चिकन मी आधीच शिजवलेलं होतं, मसाला सुद्धा छान परतला गेलाय, शिजला आहे आणि ही डिश खाण्यासाठी तयार आहे. आता गॅस बंद करूया. यावर आपण कोथिंबीर पेरणार आहोत आणि मग लिंबाची फोडसुद्धा. तर अशी ही चविष्ट आणि लज्जतदार डिश चिकन मालवणी सुका खाण्यासाठी तयार आहे.